नमस्कार, तर आज आपण 6 कळीचं पायपुसणं कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकताय किती सुंदर दिसत आहे आणि हे मी जुन्या साडीपासून बनवलेलं आहे. जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ किंवा पायपुसणं आवडलं असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे घेतली मी पायपुसणं बनवण्याची स्टिक, ही 9 नंबरची आहे आणि 1 इंच अशी साडीची पट्टी फाडून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण याला काय करणार आहोत, डबल not लावणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण याला डबल not लावून तयार करायचं आहे. हे बघा, आता आपण सुरुवातीचे फासे असे टाकतो. हे बघा, अशा प्रकारे, तर ते फासे आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे सुरुवातीचे फासे. तर हे फासे मी, हे पायपुसणं मी 18 फाशांपासून बनवलं आहे. तुम्हाला जर का 30-40 फासांपासून देखील बनवायचं असेल तर अगदी सोपं आहे. हे सुरुवातीचे मी 18 फासे घेतले आहेत, ते तुम्ही 30 किंवा 40 फासे देखील घेऊ शकता, किंवा म्हणजेच दोन दोन्ही फासे तुम्ही इथे वाढवू शकता. म्हणजे 18, 20, 24 असं 26 असे फासे तुम्ही दोन दोन्ही वाढवू शकता. आता ह्या सुरुवातीच्या फास्यांना विणत आपण खालीपर्यंत जायचं आहे. तर फासे कसे टाकायचे, उतरवायचे कसे, याचे खूप बेसिकचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर पहिलेच पोस्ट केलेले आहे, त्यामुळे चॅनलला एकदा व्हिजिट नक्की करा. तर हे बघा, वरपासून खालपर्यंत मी फासे विणत आली आहे, पण खालून 2 फासे मात्र मी बिना विणल्याचे सोडले आणि परत खालपासून वरपर्यंत मी विणत जात आहे. हे खाली 2 फासे मी का सोडले, तर हे सर्कल म्हणजे गोलाकाराचं पायपुसणं आहे, त्यामुळे प्रत्येक वेळा आपल्याला 2 फासे इथे खालच्या दिशेने बिना विणल्याचे सोडायचे आहे. हे प्रत्येक लाईनला, प्रत्येक ओळी जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ त्यावेळेस हे 2 फासे आपल्याला सोडायचेच आहे खालून. तर हे बघा, दुसऱ्या ओळीतले पण मी 2 फासे सोडले. बघा, हे मागच्या आणि हे दुसऱ्या ओळीचे, म्हणजे 4 फासे मी 2 ओळीचे 4 फासे मी सोडले आहेत. हे बघा, दिसताय ना. आता आपण खालपासून वरपर्यंत जाताना एक गुलाबी कलरचा धागा इथे परत जॉईन करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे 2 ओळी काळ्या कलरचा मी लावून घेतलेले आहे, म्हणजे 2 ओळी किंवा 2 रांगा म्हणा आपण काळ्या कलरच्या धाग्याने विणले आहे. आणि आता आपण तिथून खालपासून गुलाबी कलरचा धागा जॉईन केला. आता जसा काळ्या आपण 2 ओळी विणल्या आहेत तसंच आता ह्या गुलाबी कलरच्या धाग्याने पण 2 आपल्याला लाईन विणायच्या आहे. तर हे बघा, आणि प्रत्येकी 2-2 फासे बिना विणल्याचे खालून मी सोडले आहे. हे बघा, हे एका आणि हे दुसऱ्या लाईनचे 4 फासे मी सोडले आहे. जसे काळ्याचे 2 आणि गुलाबीचे 2 लाईन मी बनवून घेतले आहे. आणि हे बघा, हे 2 2 4 आणि हे 2 आणि हे 2 4 म्हणजे 8 ओळी आपण बनवलेल्या आहे. आणि मी इथपासून म्हणजे इथपर्यंत विणत आलेली होती खाली. आता हे 4 फासे सोडल्याच्या नंतर पाचवा जो फासा दिसतोय आपल्याला तिथून आपण काय करणार आहोत, काळ्या कलरची फासे आता लावणार आहोत. तर शेवटची 4 फासे आपल्याला गुलाबी कलरचीच ठेवायची आहे आणि मधली जेवढी पण फासे असणार, तुम्ही जर का 30-40 देखील पायपुसणं बनवत असाल तर मधली वरची 4 फासे गुलाबी कलरचे सोडून मधातले जेवढे बी फासे असतील तेवढे सारे फासे तुम्हाला इथे काळ्या कलरची करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी वरचे 4 फासे हे गुलाबीचे गुलाबीमध्येच ठेवले आहे आणि मध्येच काळा कलर मी विणून घेतलेला आहे. तर जेवढे पण तुमच्याकडे फासे असतील तेवढे सारे फासेमधले काळ्या कलरचे विणायचे आहे आणि वरचे फक्त 4च गुलाबी कलरमध्ये ठेवायचे. हे बघा, आता वरपासून खालपर्यंत जाताना गुलाबी फासे गुलाबी धाग्याने विणायचे आणि काळे फासे काळ्या धाग्याने विणायचे. एक गोष्ट लक्षात घ्या की जी काय डिझाईन टाकायची, जो काय फासा आपल्याला बदलायचो तो सर्व आपण मागच्या दिशेने करणार आहोत. पुढच्या दिशेने म्हणजेच वरपासून खालपर्यंत जाताना फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या, ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपल्याला इथं विणायचा आहे. तर हे बघा, आता मी अशा प्रकारे धागा देखील जॉईन करून दाखवला आहे. जर का तुमचा देखील धागा संपला असेल तर हे पहा, ह्या लाईनच्या आता हे 2 काळे फासे देखील मी सोडले आहे आणि इथपासूनच धाग्याला परत पलटवून वरच्या साईडने दिशेने मी विणत जात आहे. हे बघा, अशा प्रकारे आता इथे 2 धागे एक सोबत आले. हे बघा, हे 2 फासे म्हणजे धागे एक सोबत जेव्हा येतील तेव्हा यांना अशा प्रकारे क्रॉस करायचं. हे बघा, म्हणजे एकावर एक धागा ठेवायचा. त्याचं कारण असं की हा धागा वेगवेगळा होणार नाही, म्हणजे पायपुसणं एकदम तिथे गॅप पडणार नाही किंवा ते सुटणार देखील नाही. तर ते नक्की करा. जेव्हा आपण 2 फासे म्हणजे 2 धागे एकत्र येतात त्यावेळेस त्यांना क्रॉस करायचं आहे आणि ते बी फक्त मागच्या दिशेने एकाच साईडने करायचं आहे. तर हे बघा, परत वरपासून मी खालपर्यंत तशाला तशीच विणत जात आहे. हे बघा, 18 फासे मी सुरुवातीला जेव्हा घेतली होती, आता हे 2-2 फासे करत 18च्या 18 फासे मी सोडणार आहे. तुम्ही जर का 30 फासांचं बनवत आहात, 30च्या 30 फासे 2-2 करत सोडायचे, म्हणजे तोपर्यंत लाईन विणायचं आहे जोपर्यंत आपले सारे फासे संपत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे मी विणत आहे.
प्रत्येक लाईनचे दोन दोन फासे मी खालच्या दिशेने सोडत आहे. हे बघा, इथपर्यंत मी विणलं आहे. आता परत गुलाबी, आता काय करायचं आहे, आता काळ्या कलरची सर्व फासे सोडून झाली आहे माझ्या. आता ह्या गुलाबी कलरचे फासे आपण काय करायचे, विणून घ्यायचे. हे बघा, इथपर्यंत दोन दोन करत फासे सोडलेत मी. परत धाग्याला इथूनच विणायचे आणि इथे आता एकच धागा आहे म्हणजे एकच कलर आहे, त्याच्यामुळे एकाच धाग्याने आपण विणकाम करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे. आता परत ह्या चार मधले दोन फासे खाली सोडायचे आणि दोनच फासे विणायचे आहे. म्हणजे आतापर्यंत काय केलंय मी, दोन दोन करत 18च्या 18 फासे इथे मी सोडलेले आहे आणि ही आपली हाफ कळी अर्धी कळी बनवून झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे दोन दोन करत सर्व फासे इथे मी सोडलेले आहे आणि ही आपली अर्धी कळी बनवून झालेली आहे. आता अर्धी कळी कशी बनवायची ते मी दाखवते. जसे की आपण खालून दोन दोन फासे सोडलेले आहेत, आता तेच दोन दोन फासे करत आपल्याला खालच्या दिशेने जायचं आहे. म्हणजे जसे बघा, दोन फासे मी विणले, धाग्याला इथूनच पलटायचं अशा प्रकारे. आता परत हे दोनच फासे मी विणले, अजून दोन फासे खालपर्यंत यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता चार फासे विणायचे. म्हणजेच काय, आपण खालून दोन दोन फासे 18च्या 18 सोडले होते दोन दोन करत, आता तेच दोन दोन करत फासे आपण खालपर्यंत विणणार आहोत शेवटपर्यंत. आता तेच 18च्या 18 फासे परत विणत खालपर्यंत जायचं आपल्याला आहे. हे बघा, आता इथून धागा मी पलटवला होता, आता परत दोन फासे अजून खालपर्यंत आपण विणणार आहोत. हे बघा, इथे अशा पद्धतीत गुलाबी कलरच्या गुलाबी कलरनीच जोडणार आहोत. आता काळा कलर आपण समोर घेणार आहोत आणि हे दोन फासे काळ्या कलरची काळ्या कलरमध्ये लावून म्हणजे विणणार आहोत. बघा अशा प्रकारे. आणि आता हे मागच्या दिशेने देखील काळी फासे जे आहेत ते काळ्या कलरनीच विणायचे आहे. आता हे दोन धागे एकत्र आले तर मग असं क्रॉस करायचं आहे आपल्याला. तर कळालं, अशा प्रकारे आपण दोन दोन फासे अजून खालपर्यंत विणत जाणार आहोत. तर मी हे काळे फासे जे आहेत दोन दोन करत विणत येते. म्हणजेच काय, वरपासून विणत यायचं आहे, दोन फासे अजून खालपर्यंत इथपर्यंत इथूनच धाग्याला पलटायचं आहे, वर जायचं आहे, परत खाली यायचं आहे, इथपर्यंत विणायचं आहे. मी तुम्हाला विणून दाखवते. हे बघा, मी दोन लाईन कंप्लीट करून घेतल्या आहेत अशा प्रकारे. हे बघा, आता इथपर्यंत मी ब्लॅकपर्यंत विणत खालपर्यंत आली आहे.
आता मागच्या दिशेने जेव्हा आपण सारे हे काळे फासे तुमचे संपतील आणि गुलाबी फासे खाली सुरू होतील त्यावेळेस हे जेवढे पण काळे फासे तुम्हाला दिसत आहे ते सर्व आपण गुलाबी कलरच्या धाग्याने विणायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही जर का मध्ये जास्त तुमचे काळे फासे असेल, दोन दोन करत प्रत्येक फासा खाली घ्यायचा आहे जो की तुम्ही सोडलेला आहे. आणि जेव्हा गुलाबी फास्याची सुरुवात होते त्यावेळेस मागच्या दिशेने सर्व काळे फासे जे आहेत ते गुलाबी करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आता परत मी वरपासून खालपर्यंत इथपर्यंत विणत येणार आहे आणि इथून धाग्याला पलटून वर जाणार आहे. आणि परत आता मी तुम्हाला एक ही रो एक लाईन विणून दाखवते. हे बघा, मी विणून दाखवली आहे आणि परत आता इथूनच पलटायचं आहे. हे बघा, खाली दोनच गुलाबी फासे राहिलेले आहे, म्हणजे मी दोन गुलाबी फासे परत आता वरपर्यंत मी विणत येते. परत आता हे दोन जे गुलाबी फासे इथपर्यंत विणत यायचंय मला. हे बघा, मी इथपर्यंत विणत आली आहे आणि मागच्या दिशेने लक्षात घ्या, आता गुलाबी फासे देखील संपले आहे, काळे फासे खाली लागतायत. त्यावेळेला काय करायचंय, हे जे गुलाबी फासे दिसत आहे हे सर्व गुलाबी फासे आपण काळे करून घ्यायचे आहे. तर हे बघा, सर्व गुलाबी फासे आपण काळे करून घेतले. हे बघा, दोन लाईन ह्या गुलाबी कलरच्या इकडच्या दिशेने बी बनल्या आहे. आता परत हे काळ्या कलरचे सर्व फासे इथपर्यंत विणत यायचे आणि वरपर्यंत विणत जायचं आहे आणि नंतर पूर्ण शेवटापर्यंत विणत आपल्याला खाली यायचा. म्हणजे इकडे दोन काळ्या कलरच्या कशा लाईन बनवलेल्या आहे तशा त्याच लाईन विणायच्या आहे. हे बघा, इकडेच्या साईडने मी अशा पद्धतीने दोन काळ्या लाईन विणून घेतलेल्या आहेत आणि आपली कळी अशा प्रकारे बनून तयार होईल. दोन जर काही इकडल्या साईडनी काळ्या कलरच्या लाईन आहेत तर तिकडे पण दोनच आहे, इकडून दोन गुलाबी तर तिकडे देखील दोन गुलाबी आहे. तर सुरुवातीला काय केलं आपण, दोन काळ्या लावल्या, दोन गुलाबी लावल्या, मध्ये जेवढे पण फासे होते ते काळे केले आणि वरचे जे लास्टचे जे होते ते चार गुलाबीच ठेवले. दोन दोन करत आपण प्रत्येक वेळा खालून दोन दोन फासे सोडत आलो आणि इकडच्या दिशेने तेच दोन दोन फासे आपण खालच्या दिशेने घेत आलो. तर ही अशी आपली ही कळी बनून तयार होईल. सुरुवातीला आता जेवढे फासे उरले होते 18च्या 18 काळ्या कलरची तेवढीच फासे आपल्या स्टिकमध्ये आहे. म्हणजेच आता आपण परत एका कळीला इथून सुरुवात करू शकतो. तर तुम्ही कलर देखील कळीचा चेंज करू शकता, गुलाबीच्या ऐवजी निळा तुम्ही घेऊ शकता आणि आपलं पायपुसणं अशा प्रकारे दिसेल, जे की तुम्ही व्हिडिओत पाहू शकता.
तर अगदी सोपं आहे हे पायपुसणं बनवायला आणि याची शेवट जो आहे तो सर्व पायपुसण्यांचा जसा होतो तसाच केलेला आहे. मी या व्हिडिओ दाखवला नाही कारण बेसिकच्या व्हिडिओमध्ये मी शेवट दाखवलेला आहे. तर तुम्ही जर का असं पायपुसणं बनवलं असेल तर शेवट नक्की बघून घ्या आणि तसे एंडिंग याची करा. तर अशा प्रकारे हे पायपुसणं तुमचं बनवून झालेलं आहे. कळीला कळी जोडून तुम्ही हे पायपुसणं तयार करू शकता.